वाभवे वैभववाडी नगरपंचायतच्या सभेत शहरातील गटारं, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, सुशोभीकरण इत्यादी विषयावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात तू तू मै मै करत आजची सभा वादळी झाली. उपनगराध्यक्ष संजय सावंत आणि विरोधी नगरसेवक रणजित तावडे, मनोज सावंत, अक्षता जैतापकर यांनी एकमेकांना तू बोलू नको, तू गप्प बस असं सांगण्यापर्यंत सर्वांचा पारा चढला. विरोधकांना सुशोभीकरण दिसत नाही, खोटं बोला पण रेटून बोला असं संजय सावंत यांनी विरोधकांना टोले लगावले. तर तावडे यांनी नगरपंचायत होऊन आठ वर्ष झाली तरी लोकांना पिण्याचं पाणी देऊ शकत नाही, सुशोभीकरण पाहिजे पण आधी मूलभूत सुविधा द्या, सगळीकडे फुटपाथ कशाला, नगरपंचायतनं एकही काम समाधानकारक केलं नाही असा आरोप अक्षता जैतापकर यांनी केला. गटारं उघडी असल्यानं डासांची उत्पत्ती होऊन रोगराई होणार, गणपतीपूर्वी पाण्याचा निचरा झाला नाही तर उपोषण करणार असल्याचं तावडे यांनी सांगितलं. तर जैतापकर यांनी नगरपंचायतलाच टाळं ठोकण्याचा इशारा दिला. मुख्याधिकारी सूरज कांबळे यांनी विकासासाठी एकत्रित काम करूया, याबाबत लवकरच सभा आयोजित करू असं सांगून पडदा टाकला. आजची सभा नगराध्यक्ष नेहा माईणकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी मुख्याधिकारी सूरज कांबळे, उपनगराध्यक्ष संजय सावंत, बबलू रावराणे, डॉक्टर राजेंद्र पाताडे, मनोज सावंत, रणजित तावडे, अक्षता जैतापकर, प्रदीप रावराणे, मोहन रावराणे आदी नगरसेवक उपस्थित होते. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.